साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जत तालुक्यात विधानसभेला वाढपी आपला पाहिजे, आमदार विक्रमसिंह सावंत. जत तालुक्यात गेल्या साडेचार वर्षामध्ये मोठी कामे केली आहेत. राहिलेली सर्व कामे पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या जत विधानसभा निवडणुकीसाठी वाढपी आपला पाहिजे, असे प्रतिपादन आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केले. सिद्धनाथ तालुका जत जिल्हा सांगली येथे आमदार फंडातून पंचवीस लाख रुपये खर्चून ग्रामपंचायत इमारतीचे बांधकाम करण्यात आले होते. त्याचे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. इमारतीचे उद्घाटन आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा भव्य दिव्य असा सत्कार करण्यात आला. या उद्घाटन कार्यक्रमाच्या वेळी विविध वक्त्यांनी आपली मनोगत व्यक्त केले. यामध्ये माजी पंचायत समितीचे सदस्य पिरगोंडा माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य अप्पाराया बिराजदार, सांगली मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे, आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह आदींची भाषणे झाली. सिद्धनाथ तालुका जत येथील भव्य दिव्य अशा पंचवीस लाख रुपये खर्चून ग्रामपंचायतीची इमारत बांधकाम करण्यात आले. या बांधकामासाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या फंडातून हे काम करण्यात आले असून गावातील आमदार विक्रम सावंत यांच्या प्रयत्नातून विविध रस्ते, शाळा खोल्यांचे बांधकाम, गावातील नळपाणी पुरवठा योजना यासह विविध विकास कामे करण्यात आले असल्याची माहिती माजी पंचायत समितीचे सदस्य पिरगोंडा माळी यांनी यावेळी दिले. दुष्काळातही अशा चांगल्या काम करणाऱ्या आमदारांना जनतेने निवडून पुन्हा एकदा द्यावे, असे आवाहन पिरगोंडा माळी यांनी केले. याचबरोबर सरपंच बिराप्पा शिंदे यांनी या गावातील कचरा गोळा करण्यासाठी इलेक्ट्रिकल वाहन खरेदी करण्यात आले आहे. तसेच या गावातील कोणताही कचरा अन्यत्र कुठेही टाकला जाणार नाही. तसेच कचरा गोळा करण्यासाठी स्वतंत्र तीन चाकी गाडी प्रत्येकाच्या घरी कचरा घेऊन जाण्यासाठी येणार आहे. यामुळे गावातील नागरिकांना यापुढे कचरा कुठे टाकण्याचा हा प्रश्न सुट कायमस्वरूपी सुटलेला आहे, अशी माहिती सरपंच बिराप्पा शिंदे यांनी दिली. या कार्यक्रमास जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य अप्पाराय बिराजदार, सांगली मार्केट कमिटीचे विद्यमान सभापती नाना शिंदे, सांगली मार्केट कमिटीचे संचालक व सिद्धनाथ ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच बिरू शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक राम सरगर, सांगली मार्केट कमिटीचे संचालक बाबासाहेब माळी, कोट्टलगीचे सरपंच शिवानंद तेली, माजी पंचायत समितीचे सदस्य पिराप्पा माळी, कुंभारीचे युवा नेते नाथा पाटील, जत नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती भूपेंद्र कांबळे, माजी नगरसेवक महादेव कोळी, युवा नेते सलीमभाई पाचापुरे, जतचे नगरसेवक माननीय निलेश बामणे, कुंभारीचे युवा नेते अवधूत भोसले, माजी उपसरपंच जाडरबोलाचे शिवानंद बिराजदार, माडग्याळ सोसायटीचे chairman Pradeep Karnikar, vice chairman Ningappa Mali, तसेच उमराणीचे नेते मल्लेश कत्ती, रावसाहेब लवटे, बसाप्पा खिळेगाव माजीचे सोसायटी चेअरमन, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, माजी पंचायत समितीचे सभापती बसवराज बिराजदार, जाडरबोलाचे नेते सिद्धू आराणी, सिद्धनाथच्या ग्रामसेविका सौ साहिला मनेरी यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव पाटील, तसेच दरीबडचीचे सरपंच शिवानंद मोरडी, माजी पोलीस पाटील संभाजी चौगुले, सुरेश पाटील मुचंडी, डॉक्टर अशोक बिराजदार, मुचंडी जिल्हा परिषद गटाचे काँग्रेस पक्षाचे नेते माननीय कुमार गोट्टी, युवा नेते माननीय गनी मुल्ला, गुड्डापूर येथील माननीय धानाप्पा पुजारी यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटनचा सोहळा, भव्यदिव्य सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.